बातमी क्रीडा विश्वातून आहे. Maharashtra शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागानं राज्यातल्या प्रतिबंधित क्षेत्रातल्या बाहेरील परिसरामध्ये विविध खेळांच्या सरावासाठी परवानगी दिली आहे. त्यामध्ये प्रतिस्पर्धी खेळाडूंमध्ये संपर्क होत नसलेल्या, मध्यम संपर्क होत असलेल्या आणि प्रत्यक्ष संपर्क होत असलेल्या खेळांचा समावेश आहे. सरावाच्या ठिकाणी कोरोनाविषयक नियम नियमावलींचं कटाक्षानं पालन करण्याची सूचना सुद्धा देण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी आपल्यासोबत आहेत विजय साळवी. विजय, खरं तर एक मोठी दिलासा आहे, मोठा दिलासादायक बातमी आहे ही. काय नियमावली घालून देण्यात आली आहे?
एक साहित्यात एक वचन आहे, झालं मोकळं आकाश. तसंच नऊ महिन्यानंतर जे कोरोनाचे निर्बंध होते त्यातून कुठेतरी आता या ज्या ज्यांचं करिअर खेळांवर अवलंबून आहे त्यांच्यासाठी ही मोठी घटना आहे आणि त्याचं वर्णन जर करायचं झालं तर मला वाटतं झालं मोकळं मैदान असं करावं लागणार आहे. प्रज्ञा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे ते तिन्ही प्रकारच्या खेळांना, म्हणजे ज्याच्यात दोन प्रतिस्पर्धी खेळाडूंमध्ये संपर्क होत नाही, मध्यम संपर्क होतो आणि ज्याच्यामध्ये संपर्क होतो म्हणजे कुस्ती असेल, जुदो असेल, अशा प्रकारच्या खेळांच्या सरावांनाही परवानगी देण्यात आलेली आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण ही सगळी जरी परवानगी देण्यात आलेली असली तरी ह्या वेळेला सरावाच्या वेळेला प्रत्यक्ष कोरोनाविषयक जी नियमावली आहे त्याचं पालन करावं लागणार आहे. ही नियमावली मुंबई क्रिकेट असोसिएशन आणि Maharashtra बॅडमिंटन या दोन असोसिएशन्सनी शासनाला सादर केली होती, ती शासनानं स्वीकारली आहे. आणि जलक्रीडा म्हणजे जलतरणाच्या वेळी मात्र या नियमावलीचं अधिक कटाक्षानं पालन करावं लागणार आहे, असा सक्त आदेश Maharashtra शासनानं दिलेला आहे.
नाही, खरंय विजय, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे आता सरावासाठी मैदान मोकळं झालंय असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.